अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, आता बऱ्याचशा जणांनी आजपासनं गुरुचरित्र पारायणाची सुरुवात केली असेल आणि त्याचबरोबर आता बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की आता गुरुचरित्राची सुरुवात तर आपण केलेली आहे, गुरुचरित्राची सुरुवात कशासाठी, तर येत्या 3 जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त बऱ्याचशा जणांनी 27 जून ते 3 जुलैपर्यंतचा सप्ताह, गुरुचरित्र सप्ताह यासाठी बरेचसे जण बसलेले आहेत. आणि ज्यांना कोणाला गुरुचरित्र बद्दलची माहिती की काय खायचं काय नाही त्याबद्दलचा व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे, त्यामुळे त्याची लिंक वाटल्यास तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. अगदी काटेकोरपणे तुम्हाला कोणत्या गोष्टी चालतील कोणत्या नाही याचा व्हिडिओ मी केलेला आहे, त्यामुळे तुम्ही तो नक्कीच बघा. आजचा विषय असा आहे की बघा, गुरुचरित्र पारायण आता चालू आहे, तर 3 जुलैला आहे आपली गुरुपौर्णिमा, पण त्यामध्ये 29 जूनला येत आहे आषाढी एकादशी. आणि आषाढी एकादशी म्हणजे आपल्या वर्षभरातला, म्हणजे बघा वर्षभरातली सगळ्यात मोठी एकादशी, ज्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची विठ्ठलांची सेवा भरपूर करायची असते. त्यामुळे ह्या दिवशी आपण गुरुचरित्र पारायण ग्रंथ वाचन कधी करायचं, आपण उपवास कसा ठेवायचा, उपवासाच्या वेळेस काय करायचं, काय खायचं, सगळ्या गोष्टी कशा करायच्या, ह्या सगळ्याबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. तर बघा, देवशयनी एकादशी आहे 29 जूनला आणि त्याच दिवशी तुमचा तिसरा दिवस असणार आहे. बघा, 27, 28, 29 तिसरा दिवस असणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिले बघा, तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त तर आहेच, पण पारायण जर का तुम्ही करत असाल तर सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन तुम्हाला तुमचं पारायण वगैरे करून घ्यायचं आहे, वाचन वगैरे सगळं करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आधी देवपूजा करत असाल तर अतिउत्तम, पण शक्यतो आधी वाचन करून घ्यावं आणि मग देवपूजा करावी, कारण मांडणी वेगळी असते आणि ब्रह्ममुहूर्तापासनं सकाळी लवकर वाचून घेतलं तर बरं असतं. त्यामुळे त्यानंतर मग तुम्ही तुमची देवपूजा करा, कारण आषाढी एकादशीच्या दिवशी देवपूजेला तुम्हाला वेळ लागणार आहे. काय करायचं आहे, सगळं वाचन तुम्ही तिसऱ्या दिवसाचं <coughs> करून घ्या. त्यानंतर जेव्हा देवपूजेला बसाल तेव्हा आपल्या देवघरातले बाळकृष्ण, आपल्या देवघरातले विठ्ठल रुक्मिणी आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, तुमच्या घरात जे काही कुळदैवत असतील, बघा विष्णूंचे जे रूप आहेत त्यांची मूर्ती असेल तुमच्याकडे, आपल्या स्वामींची, ह्यांना सगळ्यांना पंचामृताने तुम्हाला स्नान घालायचं आहे. हो, पंचामृताने तुम्हाला आजच्या दिवशी स्नान घालायचं आहे. त्याचबरोबर तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशी मातेची पूजा कशी करायची आहे, तर हळद कुंकू लावून तिला अक्षदा व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे, पिवळं फूल शक्यतो तुम्हाला व्हायचं आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला त्या दिवशी चुकूनही पाणी किंवा काहीही त्या दिवशी एकादशीला तुम्ही तुळशीला वाहू नका. फक्त हळदी कुंकुणी आणि अक्षतांनी पूजा करा आणि त्याचबरोबर नैवेद्य म्हणून तुम्ही जे काही ठेवणार असाल ते तुम्हाला देवासमोर ठेवायचं आहे, तिथे नाही. तिथे तुळशीजवळ तुम्हाला फक्त सकाळ आणि संध्याकाळ तुपाचा दिवा लावायचा आहे. आता गुरुचरित्र पारायणाबद्दल आपण बोलत होतो, तर गुरुचरित्र पारायण आहे तुमचं, तर बघा सकाळी तुमचं वाचन झालं, सगळं झालं, तर आता प्रश्न येतो की देवाला नैवेद्य काय दाखवायचा आणि आपण मग काय खाणार आहोत. तर बघा, उपवासाचे जे पदार्थ असतात, साबुदाण्याची खिचडी म्हणा किंवा भगर वगैरे जे आहे, हे तुम्हाला चालेल, हे तुम्हाला चालेल. कारण कसं असतं ना, आषाढी एकादशी किंवा असे काही व्रत जेव्हा आपल्या पारायणाच्या मध्ये येतात तेव्हा उपवासाचे जे पदार्थ असतात ते तुम्ही खाऊ शकतात, फळं तुम्ही खाऊ शकता. त्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही हे जे व्रत आहे दिवसभर, मग तुम्ही दुपारी साबुदाण्याची खिचडी केली तर तुम्ही ते खाऊ शकता, तुम्ही भगर केली तर तुम्ही भगर आमटी जी आहे ते जर का नैवेद्य दाखवला तर ते तुम्ही खाऊ शकता. त्याचा नैवेद्य दाखवा आणि तेच तुम्ही खावा. कारण एकादशीच्या दिवशी तुम्हाला आता तुम्ही म्हणणार की मी एकच धान्य खातो, तर मग त्या एका धान्यामध्ये तो दिवस तर धान्याचा नाहीच समजायचा, कारण एकादशी ही पूर्ण दिवस तुम्हाला अन्न म्हणजे धान्य कुठलंही खायचं नसतं. उपवासाचे जे जे काही पदार्थ आहे, फळं वगैरे जे काही आहे, म्हणजे मिठाई, दुधाचे पदार्थ वगैरे तुम्ही खाऊ शकता, अगदी खाऊ शकता, काही नाही, दही खाऊ शकता, ताक घेऊ शकता, काहीही हरकत नाही. त्याचबरोबर फक्त भाजी पोळी वगैरे त्या दिवशी तुम्हाला बाजरी वगैरे काही खायचं नाही आहे, फक्त उपवासाचेच पदार्थ खायचे आहे. आणि त्यामध्ये उपवासाचे पदार्थ म्हणजे कुठलेही बाहेरचे विकत पदार्थ नाही, म्हणजे वेफर्स, लाडू हे सगळे घरी केलेला असेल शेंगदाण्याचा लाडू वगैरे तर खा, काहीही हरकत नाही. त्यामुळे तुम्हाला एकादशीचाही उपवास करायचा आहे आणि त्याचबरोबर गुरुचरित्राचं वाचन तर सकाळीच होऊन जाईल आणि ज्यांचं नाही झालं ते दिवसभरात ते पूर्ण करू शकता. तर आता सेवा तुम्हाला एकादशीला काय काय करायची, पूजा तुम्हाला कशी करायची आहे ह्याचा व्हिडिओ आलाही असेल किंवा मी टाकेलच, त्यामुळे तो व्हिडिओ नक्कीच बघा. खूप साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला एकादशी साजरी करायची आहे, काहीही असं मोठं नाही आहे. त्यामुळे सर्वजण मिळून आपण छानपैकी आपले सण आता साजरे करणार आहोत. कारण एकदा का आषाढी एकादशी सुरुवात म्हणजे झाली की चातुर्मासाची सुरुवात होते आणि ह्या चातुर्मासात आपले भरभरून सण येतात आणि त्या सणांचा आपण आनंदही घेतो. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. अजून काही रिलेटेड एकादशी आणि जर का गुरुचरित्र पारायणाबद्दल क्वेश्चन्स असतील, तुम्हाला माहिती हवी असेल तर मला विचारा, मी नक्कीच तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. चला भेटूया अजून एका छानशा माहितीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.